Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We
Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी असाल. आम्ही देखील आहोत. मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. Welcome back to my channel. कालच मी जो vlog तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तिथून मी तुम्हाला म्हणलेलं आहे की मी आता रोज माझी व्लॉग्स अपलोड करण्याची जर्नी सुरू करते आहे. तर तिथे मी थोडक्यात ना इंट्रोडक्शन vlog म्हणू शकता तो आहे माझा, तर तो जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा आणि माझ्या चॅनलबद्दल आणि माझ्याबद्दल थोडीशी मी माहिती तिथे सांगितलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि आता झाडांना सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला उन्हाळ्यामध्ये पाणी हे घालावं लागतं आणि त्यांच्यावरती थोडंसं स्प्रे पण केलं ना की त्यांच्यावरची धूळ पण निघून जाते आणि छानपैकी जरा ती ताजीतवानी राहतात, त्यांनाही बरं वाटतं. कारण त्यांनाही इतकं आता केवढं टेम्परेचर आहे पुण्यामध्ये, 41 झालेलं आहे टेम्परेचर, तर त्यांना किती गरज असेल विचार करा. आपल्यावरूनच त्यांना बोलता येत नाही. आणि हे माझ्या ना कढीपत्त्याच्या झाडाला अशी छान कळ्या आणि फुलं आलेली आहेत. मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून शेअर केलेला आहे. तुम्ही कधी बघितलं आहे की नाही, की पहिल्यांदाच बघता आहात, याबद्दल मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. पूर्वी ना माझी एक सवय होती की माझं कोणाबरोबर काही वाद झाला असेल, भांडण झालं असेल किंवा काही कुठल्याही कारणाने माझा मूड खराब झाला असेल, मग तब्येत असेल किंवा कुठल्याही काय किंवा वेणूच्या काही गोष्टींमुळे माझी चिडचिड झाली असेल आई म्हणून, तर असं काहीही फुटकळ कारण मला ह्या गोष्टीसाठी पुरायचं की ना आता मला नाहीच आवरायचं आहे, मला असंच राहायचं आहे गबाळच आणि जाऊ दे, कोण काही मला अप्रिशिएट करत नाही, कोण काही मला छान म्हणत नाही, असं मला ते असायचं. आणि मग मी तशीच फक्त एक करायचं आहे म्हणून चार कामं करायचे आणि स्वतः खूप खराब राहायचे. पण हळूहळू मी माझी जी शाळा कॉलेजमधली वाचनाची सवय होती, आवड होती, ती पुन्हा सुरू केली आणि त्यासाठी वेळ द्यायला लागले. वेगवेगळ्या गोष्टी मी वाचायला लागले, एक्सप्लोअर करायला लागले आणि मग त्याच्यातून मी माझ्या गोष्टींचा विचार करू लागले. त्यातून जे मला थॉट्स मिळायचे त्याचा मग मी विचार माझ्या आयुष्यात करायला लागले. तेव्हापासून मला असं लक्षात आलं की अरे असं नाही आहे, आपल्यावरती ह्या गोष्टींचा इतका आपण का परिणाम होऊ देतोय. आणि मग हळूहळू तो आपल्या चिडचिडीतून, आपल्या फिजिकल मेंटल हेल्थमधून ऑब्व्हियसली आपल्या फॅमिली मेंबर्सवरती पण रिफ्लेक्ट होतो आहे आणि त्यामुळे आपण जसे नाही आहोत तसे आपल्याला सगळेजण म्हणायला लागलेले आहेत. मुळात आपण तसे नाही आहोत आणि मग पुन्हा ते ऐकून आपली अजून चिडचिड होते आणि त्या एक आपण म्हणतो ना की त्या सर्कलमध्येच आपण परत परत स्वतःला घालतो आहोत. तर हे आपल्याला मोडलं पाहिजे, ह्यातून आपल्याला बाहेर आलं पाहिजे. आणि मग ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि बेसिक स्टेप काय आहे की होतात, खूप गोष्टी होतात की ज्याचा आपल्या मनावरती परिणाम होतो, आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला राग येतो, उदास, हे सगळं होत असतं. पण तरी देखील आपल्याला एका पॉईंटला थोडंसं ते बाजूला ठेवून आपल्याला आपलं रुटीन आणि आपली मेंटल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी आपल्याला छान राहिलं पाहिजे, छान विचार केले पाहिजेत. हा एक विचार मनामध्ये मी पक्का केला आणि मग म्हणलं हे केल्यानंतर आपल्याला मार्ग सापडतात का ह्याच्यातून बाहेर येण्याचे, हे पण आपण शोधलं पाहिजे ना. कारण की आपण इतके दिवस ज्या चक्रात अडकलो आहे त्यातून तर आपण बाहेर येण्यासाठी काहीच मार्ग आपल्याला मिळत नाही आहे. आपण पुन्हा पुन्हा त्याच गर्तेत जातोय. मग म्हणलं वेगळं रुटीन करून तर बघूयात. 4-8 दिवस, 15 दिवस, 1 महिना एक वेगळं रुटीन फॉलो केल्यानंतर जर आपल्याला त्याच्यातून चांगले रिझल्ट्स मिळत असतील तर का नाही ते आपण फॉलो करायचं. आणि मग हळूहळू ना माझा परफेक्ट मॉमकडून ना हॅपी मॉमकडे एक प्रवास सुरू झाला. ती एक जर्नी छान मला वाटायला लागली. कारण सुरुवातीला ना मला खूप काळ असं वाटायचं की I should be a perfect mom आणि माझ्या सगळ्या गोष्टी मी माझ्या मुलीसाठी एकदम अशा नीट नेटक्या परफेक्ट करायला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये जी माझी दमछाक व्हायची आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी पुढे मागे झालं की जो स्वतःचा राग यायचा किंवा मग नवऱ्याचा राग यायचा, आईबाबांचा, कोणाचाही यायचा, म्हणजे मला कामाला येणाऱ्या मावशीचा राग यायचा, हे खूप व्हायला लागलं होतं. अर्थात ह्याचं मला मधल्या काळामध्ये मी बऱ्याच वेळेला माझ्या फॅमिली फिजिशियनला भेटल्यानंतर हार्मोनल चेंजेस हे देखील उत्तर मिळालं होतं. मग मी त्याच्यावरती काम केलं होतं, प्रॉपर टेस्ट केल्या, प्रॉपर त्याच्यासाठीचं मेडिकेशन केलं, मेडिटेशन केलं आणि खूप गोष्टी केल्या. म्हणजे एकच एक गोष्ट आपल्या चिडचिडीला कारणीभूत नसते आणि एकच एक गोष्ट आपल्या शांत चित्तालाही कारणीभूत नसते, हे मला ह्याच्यातून लक्षात आलं. आपल्याला खूप वेगवेगळ्या अँगल्सनी त्याचा विचार करावा लागतो आणि जेव्हा आपण हा स्वतःच्या बाबतीतला पूर्ण विचार करून त्याच्यावर काम करतो ना, तेव्हाच आपण मग आपली फॅमिली, आपली मुलं, स्पाऊस, आई वडील, मग आपलं सोशल सर्कल, ह्या सगळ्यावरती आपण नंतर काम करू शकतो. आपण नेमकं उलटं करतो, ह्या सगळ्यावरती काम करत बसतो आणि त्याच्यात काही घडत नाही आहे म्हणल्यानंतर आणखीन त्याचा त्रास होतो आणि स्वतःवरती आपण कधीच काम करत नाही. कालच्या माझ्या पहिल्या vlogमध्ये आणि आजच्या दुसऱ्या vlogमध्ये मी इतकं मनातलं मोकळं कधीच कुठल्या vlogमध्ये, व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत बोलले नसेन, एवढं मोकळं मी खरं म्हणजे आपण म्हणूयात की बोललेले आहे. म्हणजे मी ह्या आधी कुठल्या vlogमध्ये खरं बोलले नव्हते असं नाही आहे, खोटं बोलत होते असं नाही आहे, पण खूप मनातलं आतलं बोलले नव्हते. ठीक आहे, आपण लपवलं आहे किंवा सांगितलं नाही असं म्हणू शकतो. तर ते मी आज गेले 2 दिवस करते आहे तुमच्यासोबत. हे सुद्धा माझ्यासाठी इतकं हलकं फिलिंग आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण ह्या गोष्टी सगळ्या शेअर करतो ना जास्तीत जास्त, तेव्हा त्या छान परत आपल्यापर्यंत येतात. आज शुक्रवार संध्याकाळ आहे आणि म्हणून मग मी म्हणलं चला आज आपण महालक्ष्मीला छान नैवेद्य दाखवूया, म्हणजे सगळ्याच देवांना शिऱ्याचा छान नैवेद्य दाखवूया. आणि वेणूला आवडतो देखील शिरा खूप, त्यामुळे छान म्हणलं असं केशर वेलची वगैरे घालून शिरा करूयात. आणि फक्त कमी होती प्रसादाचा शिरा होण्यासाठी याच्यामध्ये, म्हणजे बनानाची, जर बनाना पण असतं माझ्याकडे, केळंही असतं, तर ते घालून तर म्हणजे अगदीच, कारण बाकी सगळी त्याची टेस्ट मस्त आली होती एकदम प्रसादाच्या शिऱ्याची. फक्त त्याच्यात केळं ॲड केलं असतं तर अगदी परफेक्ट असतो ना आपला सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद, तसा तो छान झाला असता. आणि कारण असं पण होतं की ही जी कढई आहे ही मी नवीनच आणली होती, परवाच्या दिवशी मी आणली होती, बुधवारी लक्ष्मी पंचमी होती ना, त्या दिवशी मी नवीन कढई ही घेतली होती विकत. तर म्हणलं चला आपण नवीन कोणतंही भांडं घेतलं की आपण त्याच्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ आधी करतो. तर म्हणून मग मी म्हणलं आज शुक्रवार आहे, आज आपण ती छान स्वच्छ घासून वापरण्यात काढावी आणि छान त्याच्यामध्ये गोड पदार्थ शिरा करूयात.
आता ना इकडे 9, 9:30 वगैरे झाले असतील कदाचित घड्याळामध्ये. ही सगळी तयारी करते मी आईकडे जाण्याची. उद्या मी चालली आईकडे माहेरी. आणि हे जे सगळे कपडे आहेत तर हे सगळे वापरलेले आहेत आमचे कपडे, पण चांगल्या अवस्थेतले आहेत, आता 2-3 वर्ष वापरलेले आहेत. तर मग ते स्वच्छ धुवून वगैरे केव्हाचे वेगळे बाजूला काढून मी ठेवले होते या गाठोड्यामध्ये. आणि तुम्हालाही अशीच अजून जुन्या पद्धतीने गाठोडं बांधून ठेवायची सवय आहे का मला कमेंट्समध्ये सांगा. मला आहे ती सवय, म्हणजे मी बघितलं आहे घरात, त्याच्यामुळे ते सोपं पडतं असं मला वाटतं. आणि हे सगळे छान व्यवस्थित धुतलेले आहेत, घडी करून म्हणलं आता हे पिशवीमध्ये भरूया, म्हणजे मग माझ्या आईकडे ज्या मावशी दादा वगैरे जे कामाला येतात ना, तर मग ते छान आनंदाने घेतात आणि वापरतात, त्यामुळे मग मी त्यांना ते देते. आणि फाटलेले नसतील कुठेही असे, म्हणजे खराब देत नाही मी, डाग लागलेले वगैरे असं देत नाही. स्वच्छ चांगले जे असतात, फक्त खूप दिवस वापरलेले असतात ते देत असते. आणि हे जे डबे आहेत ते मागच्या वेळेला जेव्हा मी आईकडून आले होते तेव्हा आईने डबे भरून भरून मला काय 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 दिलं होतं, प्रत्येकाचीच आपली आई देत असते. तर ते सगळे आता परत आईला आईचे डबे द्यायचे आहेत, म्हणून मग मी ते घेऊन चाललेले आहे. असं सगळं म्हणलं आत्ताच रात्री पॅकिंग करून ठेवूया आपण, म्हणजे मग उद्या सकाळी जास्त गडबड होणार नाही निघताना. वॉशिंग मशीन आणि डिशवॉशरचा पण मी एक एक लॉट आत्ताच परत लावून दिला, म्हणजे मग उद्या नाही कपडे धुतले गेले तरी खूप साचणार नाहीत आणि ते सगळं त्याचंही रुटीन एक व्यवस्थित बॅलन्समध्ये राहील. आणि मुळात म्हणजे परत मी येते तेव्हा मोस्टली मला रात्री उशीरच होतो यायला, तर मग तेव्हा अरे हे राहिलं आहे ते राहिलं आहे, घर पसरलं आहे आणि मग सगळी कामं दुसऱ्या दिवशी खूप पेंडिंग आहेत, असं होत नाही. कारण मला ते झालं की खूप चिडचिड होते आणि आवडत नाही. म्हणजे काय होतं की आपलंच काम वाढतं ना, म्हणून बाकी काही नाही. सो मग मी हेही काम करून घेते आहे, कारण जेवणही आमची झालेली होती, म्हणजे माझं किचनचंही सगळं काम आटोपलेलं होतं आणि डिशवॉशर लावून दिलेला होता. सो मग म्हटलं वेळ आहे अजून झोपायला 10:30-11पर्यंतचा, तर हे काम करून घेऊ. सो आपल्या डेली vlog सिरीजमधला हा दुसरा vlog होता आजचा. होप तुम्हाला हा मोटिवेशनल वाटला असेल आणि जे काय वाटलं असेल ते कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.